आहा, काय फ्रेशनेस जाणवतोय. आणि हा मुखवास बाजारातला नाही आहे बरं का, दिसतोय बाजारामध्ये मिळतो तसा, पण हा आपण घरी तयार केलाय. करायला एकदम सोपा आहे. इथं सांगितलेलं प्रमाण एकदा तुम्ही मोजून काढलं की त्यानंतर पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो आणि एकदा केला की पाच सहा महिने टिकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आपण जेव्हा बाजारातून विकत आणायला जातो तेव्हा खूप महाग असतो, पण घरी करताना आपण अर्ध्या किमतीमध्ये किंवा त्याहून कमी किमतीत करू शकतो. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत बाजारामध्ये मिळतो तसा मुखवास. म्हणजे आपण घरी बडीशेप भाजून खातो, मीठ लावलेली बडीशेप खातो, पण बाजारामध्ये तो हलका गोडसर चवीचा असा थोडंसं असं मिठाची चव असते जो मुखवास असतो तो आपण घरच्या घरी अगदी सहज करू शकतो. बघायला गेलं ना, तुम्ही एकदा साहित्य आणि प्रमाण एकदा बघितलं, ते मोजून काढलं की त्यानंतर फक्त तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ द्यायचा आहे आणि हा मुखवास तयार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मुखवास करण्यासाठी साहित्य आणि प्रमाण काय घ्यायचं ते बघूया. तर त्यासाठी आपण घेतली पाव किलो कच्ची बडीशेप, शंभर ग्रॅम धनाडाळ, पन्नास ग्रॅम जवस, पन्नास ग्रॅम पांढरे तीळ, सोबतच आपण घेतलाय दोन चमचे ओवा, एक चमचा काळं मीठ, दहा बारा हिरव्या वेलची, दहा बारा लवंग. त्याचबरोबर इथं आपण गुंजेचा पाला घेतलाय, असा एक अर्धी वाटी असेल, आणि पंचवीस ग्रॅम ज्येष्ठमधाची पूड घेतली आहे. तर मुखवास करताना साहित्य भाजून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे मग तो मुखवास जास्त दिवस टिकतो, चवीला सुद्धा चांगला लागतो. तर कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण बडीशेप भाजायची आहे. आता बडीशेप दोन प्रकारची मिळते, एक लखनवी बडीशेप, ती हलकी गोडसर असते आणि ती एकदम बारीक असते, त्याला जिरा बडीशेप सुद्धा म्हणतात. तुम्हाला ती घ्यायची असेल तरी पण चालेल. आणि ही आपली साधी जाड बडीशेप, कोणती आवडते ती घ्या, पण ही बडीशेप असेल तर थोडी जास्त भाजावी लागेल, लखनवी म्हणजे जिरा बडीशेप असेल तर कमी भाजावी लागेल. बडीशेप कोणती पण घ्या, पण ती चांगली निवडून घ्या, कारण बऱ्याचदा त्याच्यामध्ये काड्या तर असतातच, शिवाय खडे पण असतात आणि मग मुखवास खाताना एकदम दाताला इजा होऊ शकते. त्यामुळं बडीशेप चांगली निवडून घेतली आहे. आता गॅस कमी ठेवू आणि मंद आचेवर ही बडीशेप भाजून घेऊ. आता बऱ्याच जणांना ना फक्त ती मीठ आणि हळद लावलेली बडीशेप खायला आवडते, तर ती कशी करतात तुम्हाला रेसिपी बघायची आहे तर मला सांगा, आपण त्याच्यावर एक व्हिडिओ करूयात. पण तुम्हाला असं तोंडी सांगते काय करतात, अशी बडीशेप निवडून ताटामध्ये काढायची, एका वाटीमध्ये चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून त्याच्यात पाणी घालून त्याला मिसळायचं. ते पाणी त्या बडीशेपमध्ये घालून ती बडीशेप फक्त ओलवायची आणि त्यानंतर एक पाच मिनिटं ताटामध्ये पसरून ठेवा आणि मग कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यायची. मग ती हळद आणि मीठ लावलेली बडीशेप तयार होते. तुम्हाला हळद नको आहे तर फक्त मीठ टाका पाण्यामध्ये, ते पाणी लावा आणि बडीशेप भाजून घ्या, असं पण करता येतं.
आता ही बडीशेप आपण अशीच भाजतोय कारण आपण मुखवास करतोय, म्हणजे बाजारात मिळतो तसा, त्यामुळं मंद आच ठेवू आणि भाजून घेऊ. तर साधारण पाच ते सात मिनिटं मी बडीशेप अशी भाजून घेतली. पाव किलो बडीशेप आहे, भाजण्यासाठी पाच सात मिनिट लागले. गॅस कमी ठेवला होता. आता बघा बडीशेपचा रंग बदललाय, हलके हलके डाग येऊ लागलेत, हिरव्याची थोडीशी पिवळसर झाली आहे आणि असा चटचट आवाज येऊ लागलाय. आपली बडीशेप भाजून झाली. आता एका परातीवर मी कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा अंथरलाय, त्यावर आपल्याला हे भाजलेले जिन्नस काढायचे. बडीशेप यावर काढून घेऊ. खाली कपडा टाकण्याचं कारण म्हणजे तुम्ही डायरेक्ट ताटामध्ये याला काढलं तर ताटा त्याला वाफ सुटून पाणी होऊ शकतं, पुन्हा ते जिन्नस ओले होतात, म्हणून असं कॉटनचं कापड टाकायचं. इव्हन थालपीठ भाजणी करताय, चकली भाजणी करताय, असं करायचं. बरं, आता बाकीचे जिन्नस पण असेच भाजूयात. आता इथं मी घेतलेले आहेत जवस. जवससुद्धा असे छान फुलेपर्यंत मंद आचेवर भाजायचे. जवस, तीळ इथं पण जे प्रमाण घेतलंय त्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करता येतं. तुम्हाला जवस जास्त खायला सांगितलेले स्किनसाठी किंवा केसांसाठी चांगले आहे जवस खाणं, त्यामुळं जवस तुम्ही वाढवायचे असतील तर वाढवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या आधी मी पान मुखवास कसा करायचा म्हणजे तांबूल कसं करायचं हे दाखवलंय, त्याचबरोबर बाळंतिणीचा मुखवास कसा करायचा हे दाखवलंय, ज्याच्यामध्ये बाळंत झाल्यानंतर शरीरामध्ये बरेच बदल होतात, हार्मोनल चेंजेस होतात, ती झीज भरून काढण्यासाठी किंवा पाचन होण्यासाठी बाळंतिणीसाठी एक वेगळा मुखवास केला जातो. तुम्हाला ती रेसिपी बघायची असेल तर मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता गॅस कमी करू आणि जवस असे चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. तर अगदी दोन तीन मिनिटातच जवस बघा मस्त भाजून झाले. असा तडतड तडतड आवाज येतो आणि जवसाला तेल सुटतं. बघा जवस असे चमकू लागले कारण तेल बाहेर आलंय. जवस भाजून झाले. जवस सुद्धा बडीशेप सोबत काढूया. आता भाजायचे तीळ. तीळ सुद्धा मंद आचेवर छान चटचटेपर्यंत भाजायचे. गॅस मोठा करू नका, असे मस्त टपोरे होईपर्यंत तीळ भाजून घ्या. आणि हे घ्या, तीळ सुद्धा मस्त टपोरे झालेत, छान चटचटलेत, काढून घेऊ. आहे ना सोपं, एकदम सोपं आहे. आता आपण यामध्ये घालतोय धना डाळ. ही आधीपासूनच भाजलेली असते त्यामुळे फार भाजण्याची गरज नाहीये, त्यामुळे यासोबतच आपण खडे मसाले पण घालूयात. वेलदोडे, लवंग आणि ओवा. गॅस कमीच करायचा आणि यालाही दोन मिनिटं गरम करून घ्यायचं. हे जिन्नस तसं तर आपल्याला भाजण्याची गरज नाहीये, पण ते फक्त गरम करून घेतले की त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि आपल्याला बारीक करत असताना व्यवस्थित वाटता येतं. त्यामुळे गॅस कमी करू आणि फक्त दोन मिनिटं याला चांगलं कडकडीत तापवून घेऊ. आणि हे घ्या, याला आपण दोन तीन मिनिटं सतत ढवळत मंद आचेवर ठेवलं होतं आणि हे चांगलं असं कडकडीत तापलेलं आहे, हाताला चटका लागतोय. यालाही याच्यासोबत काढायचं आहे. तर आपले सगळे जिन्नस इथं आपण भाजून घेतलेले आहेत. आता शेवटी मी काय करते, गॅस चालू करत नाहीये, कढई गरमच आहे, त्यामध्ये आपण घालूयात हा गुंजेचा पाला. हा गुंजेचा पाला जो आहे हा शक्यतो किराणा दुकानामध्ये नाही मिळत तो, एकतर तुम्हाला आयुर्वेदिक सामान जिथं मिळतं तिथं तुम्हाला मिळेल किंवा तुम्हाला पानपट्टीमध्ये मिळेल. बाकी तुम्हाला इतर कुठेही गुंजेचा पाला मिळणार नाही. एखाद्या वेळेस मिळाला तर मिळेल, नाही तर नाही मिळणार. गुंजेचा पाला हा थोडासा गोडसर असतो, मुलांना खूप आवडतो. नाही मिळाला तर काही हरकत नाही, नाही घातला तरी चालेल. आता मी गॅस अगदी थोडा कमी केला आहे, याला फक्त थोडंसं गरम करणार आहे, म्हणजे हा मऊ पडलेला असतो ना, थोडा चुरचुरीत होईल. तर गुंजेचा पाला फक्त दोन मिनटं गरम केला. याला एका बोलमध्ये काढूया. आपल्याला हा पाला या बाकीच्या जिन्नसमध्ये मिसळायचा नाही. आपण सगळे जिन्नस चांगले भाजून घेतलेले आहेत. याला एकदा मिक्स करू आणि फॅन खाली ठेवून गार करून घेऊ. तर भाजलेले सगळे जिन्नस गार झालेले आहेत. तुम्ही याला असंच मुखवास म्हणून खाऊ शकता. यामध्ये काळं मीठ, गुंजेचा पाला आणि ज्येष्ठमध पावडर मिसळून. पण काय होतं ना, मग पावडर पावडर खाली बसते आणि हे वर राहतं. मग आपण याला बारीक करून घेऊ. बारीक करायचं म्हणजे खूप बारीक करायचं नाही, मी याला जाडसर वाटून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे, तुमच्या घरामध्ये वयस्कर व्यक्ती आहे आणि त्यांना असं चावता येत नाही तर एकदम पावडर केली तरी पण चालेल, किंवा तुम्ही असंही करू शकता, थोड्या ह्याची पावडर करा, थोडं थोडंसं अख्खं ठेवा, अर्धवट वाटा, जसं आवडतं तसं. आता थोडं थोडं घेते आणि याला जाडसर वाटून घेणार आहे, खूप बारीक करणार नाही. आणि हे घ्या, आपण याला असं जाडसर वाटलंय. याच्यापेक्षा थोडं जाड ठेवायचं असेल तरी चालेल किंवा अजून बारीक करायचं असेल तरी चालेल. आणि हो, जर तुम्हाला याला बारीकच करायचं नाही, अख्खं ठेवायचं आहे, तर यामध्ये आपण जो ओवा घातला, ओवा, वेलदोडे आणि लवंग याला वेगळं बारीक करा आणि मग मिसळा, कारण ते अख्खं ठेवू शकत नाही, बरोबर. चला याला बारीक केलंय. आता यामध्ये घालूयात काळं मीठ, गुंजेचा पाला घालायचा आहे. आता हा पाला आपण थोडा भाजून घेतला होता, याला थोडंसं हाताने चुरून घालतेय मी. आणि त्याचसोबत घालूयात ज्येष्ठमधाची पावडर. आता ज्येष्ठमधाची पावडर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खूप गोड नको असेल तर थोडी कमी करा किंवा जास्त गोड पाहिजे तर अजून वाढवा. याला आता चांगलं मिक्स करूया. तर हे बघा, याला मी मिक्स करून घेतलं आणि आपला हा मुखवास तयार झाला आहे. फक्त चांगलं मिसळून घ्या बरं का, ज्येष्ठमधाची पूड चांगली याच्यामध्ये मिसळली गेली पाहिजे. तर आपला हा मुखवास तयार झाला आहे. याला एक तासभर असंच ठेवा. त्यानंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला तर हा महिना ते दोन महिना, दोन काय महिने, चार पाच महिने छान टिकतो, अजिबात वास वगैरे येत नाही, कारण यामधले सगळे जिन्नस आपण छान भाजून घेतले ना त्यामुळं. आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर हा अर्धा किलो मुखवास तयार होतो. त्याच पद्धतीने प्रमाण घेतलंय. पण तुम्हाला जर तीळ, जवस किंवा बडीशेप याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल, तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं असेल तरी पण चालणार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बाजारामध्ये मिळतो तसा मुखवास नक्की करून बघा. वाटतोय ना अगदी बाजारामध्ये मिळतो तसाच, तसंच टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीला सुद्धा तसाच लागतो. नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.